मी म्हणालो, क्यों मियां ऐसे बैठे हो, उजड़े हुए रियासत के लुटे हुए सुल्तान की बेताज की बादशाह की तरह? कि मैं क्या करूं सर, मेरा थोबडाच वैसा है. मला सांगायचंय तुम्हाला, भरदार छातीचा बांधा, भरदार छातीचा बांधा, कसा शोभून दिसतो माझ्या संभाजी राजाचा खांदा. छत्रपती संभाजी महाराज की. इकडं आवाज कमी पडला जरा. कोणाचं शेजारनी संग भांडण जर झालं ना, बाबा बाबा बाबा, कोणाच्याच बापाचं ऐकत नाही अशी आमची आया बहीण आहे. माय मावल्यानो, ज्यांच्यामुळे तुम्ही इथं बसलात त्या संभाजी राजाचा जयघोष केला पाहिजे, कारण परत एकदा उमऱ्यामध्ये एक कलेक्टर अधिकारी तयार झाला पाहिजे. बोला छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्य दिन 14 तारीख.